नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, बुल्स I अकॅडमीमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वपूर्ण एक अपडेट बघणार आहोत, ती आहे एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालय मुंबई म्हणजेच अंगणवाडी मुख्यसेविकेचं वेळापत्रक आलेलं आहे, जे आपण आपल्या चॅनलला ज्यामधील तांत्रिक घटकावरील खूप सारे व्हिडिओ तयार केलेले आहे जे तुमच्या एक्झामला उपयोगी ठरतील. ते एक्झाम केव्हा होणार आहे तर बघा, हे म्हणजे ग इथं दिलेलं आहे मुख्यसेविका नागरी प्रकल्प जे म्हणजे जाहिरात आलेली होती ऑक्टोंबरमध्ये, तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात आलेले आहे. तर या जे गट क संवर्गातील मुख्यसेविका नागरी प्रकल्प या यांची एक्झाम केव्हापासून सुरू होत आहे तर ते आपण बघूया. तर सर्वात आधी तर ही एक्झाम कशी होणार आहे तर कॅम्प्युटर बेस्ड वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाची ऑनलाईन एक्झाम असणार आहे. तर ही एक्झाम चौदा फेब्रुवारीला एक पेपर राहणार आहे, चौदा फेब्रुवारी चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला. नंतर बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आहे, सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, सत्तावीस अट सत्तावीस आणि त्यानंतर दोन मार्च दोन हजार पंचवीसला हे एक्झाम घेणे म्हणजे एक्झामचे आयोजन करण्यात आले आहे. आणि टी सी एस कंपनीमार्फत ही एक्झाम विविध केंद्रावर शिफ्ट वाईज आयोजित करण्यात आलेली आहे. तर ते आपण बघूया. बघा, हे म्हणजे पहिले जे चौदा फेब्रुवारी आहे, चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला फक्त पहिल्या दिवशी फक्त एकच शिफ्ट दिलेली आहे. त्यामध्ये नऊ ते साडेदहा या कालावधीमध्ये एकूण कालावधी किती राहणार आहे तर नव्वद मिनिटांचा वेळ राहणार आहे, शंभर प्रश्न राहणार आहेत, लक्षात ठेवायचं. एक्झाम शेड्यूल या ठिकाणी दिलेला आहे I C D एसचं. तर बावीस फेब्रुवारी बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला तीन शिफ्ट असणार आहेत, नऊ नऊ वाजे एक नऊ वाजे बारा वाजे आणि चार वाजेची तिसरी शिफ्ट असणार आहे. त्यानंतर तेवीस फेब्रुवारीला सुद्धा तीन शिफ्ट असणार आहेत, वेळ नव्वद मिनिट प्र सारखाच सगळ्या शिफ्टला. त्यानंतर तेवीस फेब्रुवारीच्या नंतर मग डायरेक्ट सव्वीस फेब्रुवारीला एक्झाम राहणार आहे, ते पण तीन शिफ्टमध्ये एक्झाम होणार आहेत, लक्षात घ्या, तीन शिफ्ट दिलेले आहेत. त्यानंतर सत्तावीस फेब्रुवारीला तीन शिफ्ट होणार आहेत आणि त्यानंतर आहे दोन मार्च, दोन मार्चला फक्त एकच शिफ्ट होणार आहे, पहिली शिफ्ट राहणार आहे नऊ ते नऊ ते साडेदहा या कालावधीमध्ये असणार आहे, तर लक्षात घ्यायचं. तर त्या संदर्भातलं जे हॉल तिकीट आहे, प्रवेशपत्र म्हणजे आज सहा सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आहे, तर इथं दिलेलं आहे सात फेब्रुवारीपासून प्रवेशपत्र ऑनलाईन पद्धतीने हे जे W W dot I C D S dot government dot in हे जे संकेतस्थळ आहे या संकेतस्थळावर उपलब्ध होणार आहे. तर या परीक्षेची वेळ, तारीख, परीक्षा केंद्र, सूचना, महत्त्वाच्या आवश्यक माहिती हे ते प्रवेशपत्रामध्ये सर्व नमूद केलेली आहे राहणार आहे. तर जे दिव्यांग उमेदवार आहेत त्यासाठी सुद्धा म्हणजे सूचना देण्यात आलेल्या आहे. लेखनिक किंवा अनुग्रह कालावधीबाबत सविस्तर मार्गदर्शक सूचना हे जे वेबसाईट दिलेले आहे W W dot I C D S dot government dot in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेले आहेत आणि सद सदर मार्गदर्शक सूचनानुसार आवश्यक त्या सर्व मूळ कागदपत्रासह दिव्यांग उमेदवारांनी परीक्षा केंद्रावर उपस्थित राहावे असे या ठिकाणी सांगितलं आहे. तर बघा, एक्झामचं नोटिफिकेशन आलं. मी आज सकाळीच जे स्वामी संगीता विलॉग हे जे माझं यूट्यूब चॅनल आहे त्यावर मी आज सकाळी म्हणजे व्हिडिओ केली, व्हिडिओ तयार केली, त्यामध्ये सांगितली होती की अंगणवाडी मुख्यसेविकेची एक्झाम फेब्रुवारीच्या शेवटच्या वीकला होऊ शकते, पंधरा फेब्रुवारी नंतर. तर पंधरा फे फेब्रुवारीच्या आधी एक पेपर राहिलेला आहे, सगळं नंतर फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात आहे आणि दोन मार्चला दोन मार्चला शेवटचा पेपर राहणार आहे. तर अशा पद्धतीने सगळ्या एक्झामचं शेड्यूल आलेला आहे. तर आता अभ्यास जोरात सुरू ठेवा, फक्त आता एक आठवडा उरलेला आहे एक्झामसाठी. तर सर्वांना एक्झामसाठी खूप खूप शुभेच्छा. हा व्हिडिओ इथंच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि नवीन आलं असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.